आजपासून काही वर्षांपूर्वी काही प्रोफेशनल पर्वतारोहक, जे अनेक मोठ्या मोठ्या पर्वतांच्या शिखरांपर्यंत पोहोचले होते, ते असा विचार करतात की आता आपण जाऊ आणि कैलास पर्वतावर चढाई करू. पण त्यांना हे माहीत नव्हतं की हा निर्णय त्यांच्या आयुष्यातला सर्वात वाईट निर्णय ठरणार आहे. का? कारण ते चढायला तर जातात, थोडं अंतर चढतातही, पण थोड्याच वेळानंतर त्यांना जाणवतं की त्यांच्या बोटांवरील नखं खूप वेगाने वाढू लागली होती. त्यांना असं वाटू लागलं की जणू त्यांचं वय खूप जलद वाढत आहे, म्हणजे ते वृद्ध होत होते. हे जाणवताच ते निर्णय घेतात की आत्ता ते वर जास्त जाणार नाहीत आणि खाली परत निघून जातात. पण इथे कथा संपत नाही, कारण याच्या एका वर्षाच्या आतच ते सगळे पर्वतारोहक रहस्यमय पद्धतीने मृत्यू पावतात. तर शेवटी असे काय दडलं आहे या रहस्यमय कैलास पर्वताच्या आत, ज्यामुळे दोन हजार एक मध्ये जेव्हा चीन संशोधनासाठी आपला हेलिकॉप्टर पाठवतो, तेव्हा त्यांना काही असे मिळते की त्याच क्षणी ते येथे चढाई करण्यास बंदी घालतात. एवढंच नाही,
NASA देखील जेव्हा आपल्या उपग्रहांच्या मदतीने या पर्वताचा अभ्यास करते, तेव्हा काही अशा प्रतिमा समोर येतात की ज्यामुळे प्रत्येक जण हादरतो.
खरंच इथे काही दडलेलं आहे का? काही लोक म्हणतात की कैलास पर्वताच्या आत एलियन्स राहतात, तर काही म्हणतात की इथे त्यांचे देव राहतात. तर चला, आज आपण विज्ञानाच्या मदतीने या रहस्यमय कैलास पर्वताची रियालिटी समजून घेऊ. कैलास पर्वतावर भगवान शिव पार्वतीसह मागील एकवीस हजार वर्षांपासून ध्यानस्थ आहेत. कैलास पर्वताच्या आत एक लपलेलं शहर आहे, तुम्ही विश्वास ठेवणार नाही. ही चढाईने माझं जीवन कायमच बदललं. हाय एव्हरीवन, माझं नाव आहे विनय. माउंट एव्हरेस्टवर आजपर्यंत सात हजार पेक्षा जास्त लोकांनी चढाई केली आहे. तर मग यात असं काय खास आहे? एकदा रशियाचा एक पर्वतारोहक, जो खूप अनुभवी होता, ज्याचे नाव होते सर्जई, तो माउंट कैलासवर चढण्यासाठी छोटा आणि सोपा मार्ग शोधतो. तो चढाई सुरू करतो, पण जसजसा वर जातो तसंच त्याच्या मनात एक भावना येते की इथे चढणं बिलकुल बरोबर नाही. तो उतरण्यास सुरुवात करतो आणि खाली येत असताना त्याला जाणवतं की त्याने एकदम योग्य निर्णय घेतला या पर्वतावर न चढ. असंच एकदा घडलं होतं, जेव्हा चीनने जगातील सर्वात प्रसिद्ध पर्वतारोहक रेनहोल्ड मेशनर यांना विनंती केली की तुम्ही जा आणि कैलास पर्वतावर चढाई करून आमच्यासाठी शोधून आणा की अखेर तिथे आहे तरी काय आहे. त्यांनी जगातील कित्येक मोठे पर्वत सहज चढले आहेत. पण त्यांनी चायनीज सरकारला सांगितलं की इथे चढाई करणं योग्य नाही आणि तुम्हीही इथे कोणालाही पाठवू नका. तर शेवटी या पर्वताच्या आत काय दडलं आहे हेच जाणून घेण्यासाठी दोन हजार एक मध्ये चायनीज सरकार आपलं हेलिकॉप्टर पाठवतं. अचानक काळे ढग येतात, हवामान खराब होतं, हेलिकॉप्टर कोसळण्याची वेळ येते. पायलट समहाव ते खाली घेऊन येतो आणि त्या दिवसापासून माउंट कैलासवर चढाईला बंदी घातली जाते. पॉईंट वन, माउंट कैलासची भूगोल संरचना. mount kailash आधी भारतात होतं, पण एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धानंतर हे क्षेत्र चीनच्या ताब्यात गेलं. आणि पॉईंट टू, प्रकाश आणि आवाजाची मिस्ट्री. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रशियन शास्त्रज्ञ अर्नेस्ट यांनी इथे संशोधन केलं आणि सांगितलं की हा पर्वत मॅन मेड पिरॅमिड असू शकतो. चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.